हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर रोज रोज जेवण बनवून आपल्याला येतो कंटाळा, तर कधीतरी अगदी झटपट काहीतरी एक साधं सिंपल बनवावं असं वाटतं. तर मी त्यासाठी म्हणून हा मसाले भात बनवते. तर त्यासाठी मी गॅसवर एक कुकर गरम करत ठेवला, त्यामध्ये तीन चमचे तेल घातलं आहे, जिरा आणि मोहरी घातलं. जिरा मोहरी छान तडतडलं की हा मोठ्या साईजचे दोन कांदे आहेत जे मी उभे चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा अगदी छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान छान असा परतला गेला की नंतर हा जो मसाला आहे तो त्यामध्ये सुकं खोबरं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, भरपूर कोथिंबीर, आलं आणि लसूण. तर हे सगळं एकत्रित कच्चं जसं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर तुम्ही खलबत्त्यात पाट्यावर वगैरे वाटलं तर अजून टेस्ट छान येईल. तर आता तो मसाला मी तेलात छान परतवला आहे. त्यानंतर हे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो ते मी बारीक चिरून घातलेले आहेत, तेही आपण मसाल्यासोबत परतून घेऊयात. त्यानंतर हे दोन गाजर आहेत, त्याचे साल काढून मी स्लाईसमध्ये कट केलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या त्यामध्ये घालू शकता, म्हणजे फ्लावर, बटाटा वगैरे, पण मी फक्त गाजर आणि वाटाणा घातलेला आहे. त्यानंतर हा वाटाणा घातलेला आहे मी. तर हा फ्रोझनवाला वाटाणा आहे, तुम्ही फ्रेशवाला वाटाणाही यूज करू शकता. तर हा दोनशे ग्रॅम वाटाणा आहे. तर आता सगळे मसाले मी छान असे परतवून घेतलेत तेलावर. त्यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा हळद आणि हा दोन चमचे मी व्हेज बिर्याणी मसाला घातला आहे. त्यानंतर दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, कमी जास्त. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे हा बासमती राईस, तर तो मी स्वच्छ धुवून ठेवला होता साईडला, तर आता तो घालून घेऊयात. तर हा साधारणतः मी तीन वाट्या राईस घेतलेला आहे, छोट्या वाट्या, म्हणजे साधारणतः तो तीनशे ग्रॅम राईस आहे आपला. तर आता तोही आपल्याला छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला तो मिक्स करायचा आहे, राईस तुटला नाही पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही आता मसाला राईससोबत छान असा मिक्स झालेला आहे. तर त्यानंतर आता हे मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं, तर ते घालून घेऊयात. त्यामुळे काय होईल की आपला रा भात शिजेल पण पटकन, त्याची टेस्ट पण छान येईल आणि राईस फुलायला पण मदत होते त्यानं. तर पाणी मी घातलेलं आहे ते तांदळाच्या तीन पट, म्हणजे तीन वाट्या पाणी आहे तर हे नऊ वाट्या पाणी आहे, हे प्रमाण आहे. आणि आता आपल्याला याच्या शिट्ट्या करून घ्यायचे, तर मी तीन शिट्ट्या करून घेतलेत. आणि आता त्यानंतर आपण कुकर थंड करून घेऊयात. आता बऱ्यापैकी त्याची वाफ गेलेली आहे, तर मी आता झाकण काढून घेते.
तर बघू शकता अगदी सुंदर असा आपला मसाले भात रेडी झाला आहे. मी त्यावर घातलेले आहे वरून खो कोथिंबीर आणि आता हे वर वाटाणा आणि गाजर वगैरे वर सगळं तरंगलेलं आहे, तर ते मी सगळं छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर आता राईस मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि रात्री कधी जेवण बनवायचा कंटाळा आला किंवा असं कधी लेट होणार असेल आपल्याला आणि पटकन काही बनवावं तर हे खूप छान अशी रेसिपी आहे. तर यामध्ये मी मिरची पावडर वगैरे काही यूज केलेला नाही आहे, बस हिरव्या मिरचीमध्येच बनवलेला भात आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर आता त्यावर मी भरपूर असं कोथिंबीर घातले आणि खोबरं किसून घातलेलं आहे. वाटणामध्ये पण आपण कोथिंबीर आणि खोबरं भरपूर यूज केलेलं होतं. तर ही मसाले भातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.